उन्हाळा चालू झाला की आपल्याला येता जाता थंड खायचं असतं, प्यायचं असतं. त्यासाठी आज आपण अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने आणि एकदम कमी खर्चामध्ये विकतच्या कुल्फीपेक्षाही अगदी तोंडामध्ये घातली की लगेच विरघळणारे कुल्फी बनवून घेणार आहे. तर इथे कुल्फी बनवण्यासाठी म्हशीचं दूध वापरायचं शक्यतो, कारण म्हशीच्या दुधामध्ये फॅट भरपूर असते आणि म्हशीचं दूध आपल्याला जास्त आटवावं लागत नाही. आता इथे दोन तांबे म्हणजेच एक लिटर मी म्हशीचं दूध घेतलेले आहे. दूध आपण इथे उकळायला ठेवणार आहे. उकळताना भांडं असं पसरट आणि जरासं मोठं घ्यायचं, म्हणजे दूध पटकनी थोडंसं आटलं जातं, त्याला चांगली उकळी येते आणि व्यवस्थित आपल्याला कुल्फीचा बेससुद्धा हलवता येतो. दूध उकळायला ठेवले तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊ. अर्धी वाटी मी इथे दुधाची पावडर घेतलेली आहे, पंधरा वीस मी इथे काजू घेतलेले, दहा पंधरा मी पिस्ते घेतलेले आणि पंधरा वीस मी इथे बदाम घेतलेले. आता विलायची पावडर मी यामध्ये घालणार नाही, तर आपण ती नंतरनं घालणार आहे. हे सगळं एकत्र करायचं. त्यानंतरनं दुधाची पावडरसुद्धा आपल्याला यामध्येच घालायची, कारण आपण जेव्हा हे बारीक करत असतो तेव्हा याला तेल सुटतं, पण दुधाची पावडर घातली की तेल सुटत नाही आणि त्याची पावडर खूप छान बारीक होते. तुम्हाला जितकी बारीक हिला वाटता येईल तेवढं तुम्ही वाटू शकता किंवा थोडंसं दूध घालूनसुद्धा हे तुम्ही बारीक पेस्ट करू शकता. एकदा हे पावडर करून घेतली ड्रायफ्रूटची की दुधामध्ये, उकळत्या दुधामध्ये घालायचं, व्यवस्थित दूध हलवून घ्यायचं. अर्धा चमचा विलायची पावडर घातलेली आहे. तुम्हाला फ्लेवरसाठी तुम्ही केशर वगैरे घालू शकता किंवा त्याची घालायची काही आवश्यकता नाही, कारण पुढं जाऊन आपण साखरेचं कॅरेमल बनवून घेणार आहे. दुधामध्ये पावडर वगैरे घालून दूध परत एकदा उकळायला ठेवायचं. आता कुल्फी ही गोड असते, कारण ती थंड झाली की कोणताही पदार्थ थंड झाला की तो गोडीला जरासा कमी लागतो, त्यामुळे इथे साखर आपल्याला थोडीशी जास्त घ्यायची आणि कढईमध्ये घालून साखर आपल्याला गॅसवरती ठेवायची आणि साखर वितळेपर्यंत आपल्याला हिला सारखं हलवत राहायचं. हलवत हलवत साखर वितळली की साखरेचा एक कलर बदलला जातो. इथे तुम्ही बघू शकता, यालाच आपण कॅरेमल म्हणतो, साखरेचं कॅरेमल म्हणतो. कुल्फीसाठी हा बेस वापरला जातो हे लक्षात ठेवा. त्यामुळे जशी बाहेरची विकतची कुल्फीचा कलर असतो अगदी तसाच कलर आपल्या घरच्या कुल्फीला सुद्धा परफेक्ट येतो. कॅरेमल आपलं बनवून तयार झालेलं आहे. दूधसुद्धा इथे बऱ्यापैकी आपलं आटलं गेलेलं आहे.
त्यानंतरनं गॅस आपल्याला बारीक करायचा आणि बारीक करून मग आपल्याला हे कॅरेमल बनवले हे घालायचं. गॅस मोठा ठेवला आणि कॅरेमल जर तुम्ही घातलं तर फसफसवरती दूध येण्याची शक्यता असते, अंगावरती उडण्याची शक्यता असते. कॅरेमल घालून घेतलं की आपल्याला दूध पटापट ढवळून घ्यायचे, म्हणजे त्याच्या गुठळ्या होणार नाही. आणि जरी कॅरेमलच्या गुठळ्या झाल्या तरी हलवत राहायचं, गरमीच्या याने याने ते लगेच वितळलं जातं. आता तुम्ही इथे बघू शकताय दुधाला कलर एकदम बेस्ट आलेला आहे. आता इथे आपल्याला आटवायचं नाही, तर याच पद्धतीने ते आपल्याला पातळ ठेवायचं आहे, कारण एकदा दूध थंड झालं की ते घट्टसर बनते, त्यामुळे आपल्याला जास्त घट्ट बेस आपल्याला कुल्फीचा करून घ्यायचा नाही. व्यवस्थित हलवून आपल्याला हे गार करायला ठेवायचं. गार झाल्याच्या नंतर ना तुम्ही बघू शकता जो कुल्फीचा आपण बेस बनवला आहे तो एकदम परफेक्ट असा घट्ट झाला आहे. आता काय होतं, आपण कुल्फीचा बेस बनवताना साई त्यामध्ये तयार होते आणि खाताना साई अशी आपल्या दाताखाली येते. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा बेस, थोडासा एक मिनिटभर आपल्याला मिक्सरला हलू फेटून घ्यायचा, म्हणजे छान अशी याची क्रीमी तयार होते. बघू शकता क्रीमसारखा याचा बेस तयार झालेला आहे. आता तुमच्याकडे कुल्फीचे साचे असेल तर त्यामध्ये कुल्फी सेट करायला ठेवू शकता किंवा वाट्यांमध्ये ठेवू शकता. प्लास्टिकचे जे कप असतात छोटे छोटे ग्लास, त्यामध्ये सुद्धा तुम्ही कुल्फीचा बेस सेट करायला ठेवू शकता. पण शक्यतो कुल्फीचा जर असा साचा असेल तर अगदी मार्केटसारखी याची कुल्फी बनते. यामध्ये आपल्याला कुल्फीचा बेस भरून घ्यायचा. साच्यामध्ये भरताना जास्त फूल भरायचा नाही, तर थोडासा तो कमी ठेवायचा आणि गच्च झाकण लावून आपल्याला साईडला ठेवून द्यायचं. या पद्धतीने मी इथे कुल्फीचा बेस साच्यांमध्ये भरून घेतलेला आहे. एका भांड्यामध्ये मी ते सगळं वतून घेतलेलं आहे. राहिलेला बेस मी इथे डब्यात ठेवलेला आहे आणि एक रात्रभर किंवा एक दिवसभर फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचा. आता एक रात्रभर आणि एक दिवसभर असं मी एक रात्र आणि दिवस पूर्ण फ्रीजरमध्ये ठेवला होता. आपली कुल्फी चांगली सेट झालेली आहे, इथे हलवून घेतलेलं आहे. त्यानंतर ना एका ताटामध्ये मी बर्फ घेतलेला आहे. थोडंसं मीठ घालायचं बर्फामध्ये, म्हणजे बर्फाला लगेच पाणी सुटत नाही आहे. आता आपल्याला कुल्फी साच्यामधून काढून घ्यायची आहे, तर काय करायचं आहे, साचा थोडा वेळ आपल्याला पाण्यामध्ये असं बुडवायचा, हातावरती असं घोळून घ्यायचा, म्हणजे आपला कुल्फीचा जो आकार आहे तो पटकनी बाहेर निघतो. बघू शकता परफेक्ट अशी आपली बाजारासारखी कुल्फी इथे बनवून तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने इथे तुम्ही काडक्या खोचून शकता, त्यामध्ये आईस्क्रीम काडी यामध्ये घालायची आणि कुल्फी साच्यातून बाहेर काढून घ्यायची. परत तुम्हाला जेवढ्या जेवढ्या तुम्हाला खायच्या आहे तेवढ्याच काढा, जास्त काढू नका, नाहीतर कुल्फीला लगेच वितळायला सुरुवात होते, कारण पूर्ण हा बेस पाण्याचा नसून दुधाचा असल्यामुळे कुल्फी लगेच वितळते, लगेच तिला असं पसरायला चालू होते. पाण्याचा जर त्यामध्ये अंश असेल तर पाणी पटकन असं विरघळत नाही, बर्फ लगेच विरघळत नाही, पण दुधाचा बेस असल्यामुळे पटकन विरघळलं.